Sir, जर का आम्हाला M H T C E टीमध्ये चांगलं मा कॉलेज मिळवायचं आहे त्याच्या माध्यमातून, तर आम्हाला बोर्डाच्या परीक्षेला किती मार्क्स लागणार, त्याचं Eligibility Criteria काय असणार आहे, आम्हाला जर का कमी मार्क्स मिळाले तर आम्हाला चांगले चांगले C O E P college, I C T college, Sinhagad, Walchand college हे सर्व मोठे मोठे इन्स्टिट्यूटमध्ये आम्हाला ॲडमिशन कसं मिळणार आहे? तर मुलांनो, सर्व आज तुमच्या शंका दूर करणार आहे की तुमचा Eligibility Criteria किती पाहिजे, पी सी एमसाठी किती पाहिजे, पी सी बीसाठी किती पाहिजे, बी फा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी किती पाहिजे आणि बी फार्मला ॲडमिशन घेण्यासाठी किती पाहिजे. मुलांनो, M H T C E टीने दोन हजार चोवीसला एक Eligibility Criteria एक नोटीस जाहीर केली होती किंवा इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये त्यांनी त्याचा उल्लेख केला आहे. सर, काय त्यांनी गो कुठल्या गोष्टी सांगितल्या? मुलांनो, त्यांनी एवढी एक गोष्ट सांगितली आहे की जी ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट इयर इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना पी सी एम ग्रुपमध्ये कमीत कमी पंचेचाळीस पर्सेंट मार्क्स असणं कंपल्सरी आहे. किती मार्क्स असणं? ओपन कॅटेगरीसाठी किती मार्क्स आहेत? पंचेचाळीस टक्के. म्हणजेच तीनशेपैकी तुम्हाला जर का पंचेचाळीस टक्के मार्क्स हवे तर तुम्हाला तीनशे तीनशेपैकी किती मार्क्स पाहिजे? आपल्याला एकशे पस्तीस मार्क्स असणं गरजेचं आहे, बरोबर? मग ओपन कॅटेगरीसाठी जर का आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे इंजिनिअरिंग कॉलेजेसला तर आपल्याला पंचेचाळीस टक्के मार्क्स तीनशेपैकी म्हणजे एकशे पस्तीस मार्क्स असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, ज्यांची जे इकॉनॉमिकली विकर सेक्शन आहेत किंवा ज्यांची कॅटेगरी आहे त्यांना चाळीस टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना एकशे वीस मार्क्स असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर का एकशे पस्तीसपेक्षा जास्त, एकशे वीसपेक्षा जास्त मार्क्स आहे अदर कॅटेगरीसाठी तर तुम्ही इझिली ॲडमिशन घेऊ शकता. विद्यार्थ्यांनो, अजून महत्त्वाची गोष्ट अजून महत्त्वाची गोष्ट झाली तर डोमासाईल आणि महाराष्ट्राचं बर्थ सर्टिफिकेट असणं देखील गरजेचं आहे आणि आपली मुलांची नॅशनॅलिटी जी हा आहे ती इंडियन पाहिजे आणि M H T C E T दोन हजार चोवीसचं स्कोअर कार्ड आपल्याला लागतं ॲडमिशन घेण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही ते आता काढू शकता. मुलांनो, हे मी तुम्हाला सांगितलं आपल्या फर्स्ट इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्यासाठी. मुलांनो, ज्या वेळेस मी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे पुढे, ज्या वेळेस आपल्याला फार्मसीसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यावेळेस आपल्याला किती किती क्रायटेरिया पाहिजे सर? ज्या वेळेस आपल्याला फर्स्ट इयर फार्मसीमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे तर फिजिक्स आणि केमिस्ट्री हे सब्जेक्ट तर कंपल्सरी आहेत. P C B P C B group आपल्याला हवा आणि त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला पंचेचाळीस टक्केच मार्क्स पाहिजे आहे आणि जे बॅकवर्ड कॅटेगरीचे असणारे किंवा ई डब्ल्यू एस अस ज्यांचं असणारे त्यांच्यासाठी चाळीस टक्के मार्क्स असणं गरजेचं आहे. मुलांना, इथं आपला एक डाऊट क्लिअर झाला की आपला पी सी बी ग्रुप किंवा पी सी एम ग्रुप असणार आहेत तर जनरल कॅटेगरीसाठी किंवा ओपन कॅटेगरीसाठी आपल्याला कमीत कमी पंचेचाळीस टाक्स पंचेचाळीस टक्के मार्क्स मिळवणं अत्यंत गरजेचं आहे आणि अदर कॅटेगरीसाठी किंवा इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी आपल्याला चाळीस टक्के पी सी एम आणि पी सी बी या दोन्ही ग्रुप्समध्ये मार्क्स मिळवणं अत्यंत गरजेचं आहे.
मुलांना सर जर का आम्हाला थोडा मार्क्स कमी मिळाला तर आम्ही काय करायचं, आम्हाला देता येणार नाही का? मुलांनो, ज्या वेळेस तुम्हाला मार्क्स कमी मिळाले त्यावेळेस तुम्हाला एक एवढी चांगली अपॉर्च्युनिटी सी ई टीने दिलेली आहे की समजा आता व्यवस्थित लक्ष द्या, आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतोय. समजा आता तुम्हाला एकशे पस्तीसपेक्षा कमी किंवा एकशे वीसपेक्षा कमी मार्क्स मिळाले तर सी ई टी काय सांगते आपल्याला की तुमचा फिजिक्स आणि मॅथ्स हे तर कंपल्सरी सब्जेक्ट आहे. फिजिक्स आणि मॅथ्सला तर तुम्हाला थोडेफार चांगले मार्क्स मिळाले ठीक आहे, परंतु तुमचा हा जो केमिस्ट्री विषय असणार आहे किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा बायोलॉजी हा विषय असणार आहे किंवा टेक्निकल व्होकेशनल सब्जेक्ट किंवा कॉम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशनल टेक्नॉलॉजी किंवा इन्फॉर्मेटिक प्रॅक्टिस किंवा ॲग्रिकल्चर किंवा इंजिनियर ग्राफिक किंवा बिझनेस स्टडीज. बघा लक्ष द्या, तुम्हाला जर का केमिस्ट्रीमध्ये कमी मार्क्स येत असले तर तुम्ही केमिस्ट्रीच्या जागेवर बायोटेक्नॉलॉजी किंवा बायोलॉजी किंवा याचे मार्क्स कन्सिडर केले जाणार आणि हे तिन्ही मिळून तुमचा ग्रुप क्वालिफाय होतो का नाही त्याच्यावर तुमचं ॲडमिशन ठरणार आहे. म्हणजे ह्या गो ही गोष्ट करून तर ऑलमोस्ट सर्वांचंच ॲडमिशन कन्फर्म होत असतं एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये. पण महत्त्वाची गोष्ट मी इथं तुम्हाला काय सांगितले, फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे कंपल्सरी सब्जेक्ट आहे, परंतु केमिस्ट्रीच्या जागेवर बायोटेक्नॉलॉजी किंवा बायोलॉजीच्या जागेवर केमिस्ट्री किंवा केमिस्ट्रीच्या जागेवर कॉम्प्युटर सायन्स किंवा I T या अनेक वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून तुम्ही क्रायटेरियामध्ये एलिजिबल होऊ शकतात. विद्यार्थ्यांनो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला ट्वेल्थमध्ये ट्वेल्थनंतर चांगल्या चांगल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला, फार्मास्युटिकल कॉलेजेसला ॲडमिशन घेण्यासाठी अत्यंत गरजेचं असणार आहे. मुलांनो, हे तर होतं Eligibility Criteria. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही ग्रुप क्वालिफाय केला, तुम्हाला बोर्डामध्ये कमी पर्सेंटेज मिळाले परंतु तुमचा ग्रुप क्वालिफाय, तरी तुम्ही टॉप मोस्ट कॉलेजला ॲडमिशन इझिली घेऊ शकतात. त्याच्यामुळे ही शंका दूर करायची आहे. आता पण वेळ आहे आपल्याकडे की आपल्याला जरी बोर्डाचे पेपर कठीण गेले तरी पण आपण सी ई टीचा चांगला जोरदार अभ्यास करून शंभर पर्सेंटाईल मिळवूया. तुम्हाला चांगलं कॉलेज मिळणार अशी मला आत्मविश्वास आहे, तुमच्यापेक्षा जास्त विश्वास मला आहे. फक्त तुम्ही अभ्यास व्यवस्थित करा. मुलांनो, आता येणाऱ्या काही काळामध्ये आपण M H T C E टीचा crash course free of cost यूट्यूबवर देणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मित्रांना सांगा की सरांचं चॅनल आहे, त्याच्यामध्ये आपल्याला free of cost crash course येणार आहे, अनेक कंटेंट प्रोव्हाइड केला जातो त्याचे, जेणेकरून त्यांची पण मदत होणार आणि तुमची पण मदत होणार. विद्यार्थ्यांनो, आतापर्यंत आपण अनेक व्हिडिओज अपलोड केले ज्याच्यामध्ये आपण M H T C E टीचा सिलेबस सांगितला, M H T C E टीची स्ट्रॅटेजी सांगितली, M H T C E टीच्या टॉपरची गोष्ट सांगितली तुम्हाला, तो कशा पद्धतीने टॉपर झाला सामान्य मुलापासून, या सर्व गोष्टी आपण चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. विद्यार्थ्यांनो, येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जबरदस्त आणि टॉप मोस्ट कंटेंट आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे, याची मी तुम्हाला शुअरिटी देतो. फक्त तुम्हाला सबस्क्राईब करणं का गरजेचं आहे, कारण की माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार तेव्हाच ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करणार आहे. त्याच्यामुळे मुलांनो, सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत किंवा मित्रांपर्यंत चॅनल पोहोचवणार तुम्ही, ही मला अपेक्षा आहे, विश्वास आहे. आणि चांगला अभ्यास करा. सर्वांना बेस्ट ऑफ लक आणि आपण इथे थांबूया मित्रांनो.